गेले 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 ते गेले, राहिले ते राहिले. तर चला बक्षीस समारंभासाठी दोन्ही टीम जास्त वेळ घेऊ नका प्लीज, तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही नंतर सेलिब्रेट मैदानावरती. तर या मॅचचा पहिल्यांदा man of the match, man of the match, player of the match, mega final मध्ये मॅन ऑफ the मॅचचं किताब, नो डाऊट. कॅमेरा जगदीश दुधकरची आहे मॅन ऑफ the match, मात्र सॅक्रिफाईस करू शकतात राजेश वायले सरांना. नाही. तर अभिनंदन, सुरेख मॅच झाला, रंगतदार शेवटच्या चेंडूपर्यंत. तर प्रथम आपल्या या मेगा फायनलचा मॅन ऑफ the match हे खूप मोठं क्षण असतं आणि 40+ आ. तर माजी खेळाडू हो संदीप दादा इथे आलाय. संदीप दादा भाग्यवंत या, मोस्ट welcome, आपण इथं आलात, सरसे स्वागत असेल. संदीप दादा भाग्यवंत ये, संदीप दादा वरती आहे. तर नक्कीच आपण पाहू शकता या स्पर्धेसाठी आमचे प्रल्हाद वायले यांना दिली आहे ती मॅन ऑफ the match. त्यांनी हे मॅन ऑफ the मॅचचं किताब मेगा फायनलचा जगदीशांना दिलेलं आहे, मात्र ते सुपूर्द करतायत त्यांच्या 12 प्रतिनिधीला. तर आपण पुन्हा एकदा आपण बघतो ताराबाई क्रीडांगण यांचा आम्ही पुन्हा एकदा मनाच्या अंतःकरणाचा शतशः आभार व्यक्त करतो आणि त्यांचे सुपुत्र यांची देखील इथे उपस्थिती आपल्याला पाहायला भेटली होती. गजानन दादा भाग्यवंत यांचं देखील इथे आगमन आपल्याला पाहायला भेटलं स्पर्धेच्या माध्यमातून. आजची ही स्पर्धा आपण पाहतोय मेगा फायनल, इथे खूप चांगली लढाई आपल्याला पाहायला भेटली. अंतिम चेंडूवर संघर्ष होता, मात्र काय रेस्ट्रिक्शन केलंय पप्पू मात्रे दाद आहे, कारण 3 मध्ये 5 आणि मागे असे चेंडू बॅकअप करणे म्हणजे संधी नाहीये फलंदाजाला पुढे जाण्याची, कारण पुढे जाऊन एक षटकार ठोकला होता. हेच खेळ आहे की काय ना ऑस्ट्रेलियन टीम म्हणून ओळखलं जातं. गेम प्लॅन रेसलं गेले, जिथं षटकार आल्यानंतर देखील कमबॅक केलं गेले. तर चला वळतोय आम्ही, सांग पटकन घे. तर अरे हो ना, चला यायचंय खेळाडू या पटकन आपल्याला पटकन, कारण फोकस नाहीये. एक 5 मिनिटात बक्षीस समारंभ आपल्याला करायचंय, 5च मिनिटं, जास्त नाही, झटक्यात. तर हे तुम्ही काढा ना नाव सांगा ना. तर या स्पर्धेमध्ये तर या आपण खूप चांगली 40+ स्पर्धा झाली. 3 संघ उरले, तिथे मात्र निसटता पराजय स्वीकारावा खऱ्या अर्थाने खोणी टीमला. 1-2 चेंडूमध्ये 1 धाव झाली नाही, तिथे मात्र तिसऱ्या क्रमांकावरती आहेत. तर चला या इकडे. तर या स्पर्धेमध्ये जय काळेश्वरी क्रिकेट संघ 40+ च्या माध्यमातून वन डे फिनिश स्पर्धा आपली झाली आहे. 12 संघ खेळले आणि ते तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय 40+ क्रिकेट संघ खोणी. यायचं आहे आपण सर्व टीम या, या सलाम दादा या, आपण देखील या, सर्वच या, सर्वच या. इशिता 11 खोणी 40+ मात्र बक्षीस पात्र ठरले, हे महत्वाचं आहे कारण तिसऱ्या क्रमांकाचं तर थोडं थोडं त्याला साईडला ना दादा, ते का तो ग्रुप वसार बले हे थोडे साईडला ना प्लीज. तर पाहू शकतो आपण तिसऱ्या क्रमांकाचं ही ट्रॉफी आणि मानधन स्वीकारत असताना इशिता 11 टीम खोणी 40+. तर ओके ओके. तर या प्रतियोगितेमधील आणि या काय आणि या स्पर्धेतील the best fielder of the award जातोय खेळाडू आहे राजू संघ आहे तिसगाव. Best fielder Raju Gaikwad, best fielder. Best फिल्डरचं किताब राजू दादांच्या नावी राहिले. 40+ खेळाडू आहेत. प्रभुशेठ म्हात्रे यांच्या शुभ हस्ते खेळाडूला इथे सन्मानित केले जात आहे. इकडे इकडं समोर. त्याच्यानंतर या स्पर्धेतील best bowler of the tournament 40+ संघ आहे तिसगाव आणि गोलंदाज आहे विकास. बॉलर फिल्डरचा अवॉर्ड दोन जातात तिसगाव टीमच्या नावी. तर नक्कीच मान्यवर आमचे जयेश दादा राजेश पाटील यांचं इथे शुभागमन, मोस्ट welcome सरचे स्वागत असेल. समारंभ अगदी वेळेवरती आल्यात जयेश दादा. बेस्ट बेस्ट बॉलरचं अवॉर्ड दोन्ही मान्यवर आमचे त्यांच्या समवेत आमचे सर्व सर्व राजू दादा गायकर देखील आहेत. Thank you, best of luck मित्रा. त्याच्यानंतर बेस्ट बॅट्समन संघ आहे खोणी आणि खेळाडू आहे भालचंद्र. नक्षत्रचा दिवस गाजवला, जबरदस्त फलंदाजी भालचंद्रने महत्वाची खूप चांगली फलंदाजी केली. अगदी संघ अडचणीत असताना फलंदाजी केली होती. प्रत्येक डावात तो भालचंद ठरतोय बेस्ट बॅट्समन, उत्कृष्ट फलंदाज या प्रतियोगितेचा. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा रनर ऑफ राहिले या स्पर्धेमध्ये. संघ आहे जरीमरी तिसगाव. पूर्ण टीम या, आपण फटाफट या. जयेश दादा आमचे अगदी वेळेवरती आले बक्षीस समारंभाच्या, त्यांच्या शुभ हस्ते ही ट्रॉफी. तिसगाव टीम असं वाटत होतं ही मॅच एखादी तुमच्या बाजूने होती, मात्र क्रिकेट खेळ आहे, लक फॅक्ट टीम वसार संघाच्या बाजूने होती. अंतिम मुमेंटपर्यंत, शेवटच्या चेंडूपर्यंत मॅच बॅलन्स पाहायला मिळत होती, मात्र हा निसटता विजयच म्हणता येईल, कारण झेल स्वीकारलं लॉंग ऑन सीमारेषेवरती, बॅकअप दिलं राजेश भायलेने. आणि इथे मात्र रन ऑफची ट्रॉफी स्वीकारत असताना दुसऱ्या क्रमांकाचा मानधन तिसगाव टीमच्या नावी. आणि या स्पर्धेतील प्लेअर ऑफ the tournament, मालिका वीराचं किताब कोण असेल? 40+ तर 40+ जेही आपले मेंबर्स असतील, सर्व कमिटी त्यांच्या वतीने ही 40+ सिरीजची उपलब्ध आहे. आणि 40+ स्पर्धेचा प्लेअर ऑफ the tournament मालिकवीरचा किताब, ज्याने फलंदाजी करत असताना 117 100+ धाव बनवल्या खेळाडू आहे जगदीश दुधकर, टीम वसार संघाचा. मालिकावीराचा किताब किशोर शेठ गायकवाड, किशोर शेठ गायकवाड तर असतील तर या आपण. तसेच जयेश दादा आहेत ना आपले, जयेश दादा नाही नाही 117 धावा आणि सर्व आमचे कमिटी मेंबर्स त्या समवेत हरीश भाग्यवंत देखील आले, संदीप दादा आहे, त्याच्यानंतर उदय दादा आहेत, राजू दादा, मागे आमचे अंबाजी भाग्यवंत सर्व मान्यवर आहेत, त्यांच्या समवेत जयेश दादा पाटील यांच्या शुभ हस्ते. नक्कीच नक्कीच. आणि जयेश दादा पाटील यांच्याकडून आम्हाला या मॅन ऑफ the मॅचच्या ट्रॉफ्या उपलब्ध करून दिल्या, त्याच्यामुळे त्यांचं आम्ही मनाच्या अंतःकरणापासून सहर्ष सहर्ष हार्दिक अभिनंदन आणि स्वागत देखील करतोय. तर या आणि लगेच तर लगेच आमचे मान्यवर आहेत खऱ्या अर्थाने जयेश दादांचे तो शुभ सन्मान राजू दादा गायकर आमचे सर्व सर्व, कारण वेळात वेळ काढून अगदी टायमावरती उपस्थिती. नक्कीच नक्कीच त्यांच्या वतीने या मॅन ऑफ the मॅचच्या ट्रॉफ्या आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिल्यात, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा एकदा मनाच्या अंतःकरणातून शतशः आभार व्यक्त करतो जयेश दादा तुमचं. आणि आपण इथे उपस्थिती दाखवली हे महत्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर या स्पर्धेचा चॅम्पियन ठरतोय टीम वसार, उर्मिला प्रतिष्ठान वसार. काय खेळ केला आजच्या दिवसामध्ये, क्षेत्ररक्षण, फलंदाजी, गोलंदाजी सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या आणि आजचा खेळ ते संपला. जय हिंद, जय भारत.